आपल्या सर्वांचे शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज बुधवार सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व प्रेक्षकांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर जाणून घेऊया आजच्या गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील आणि देशातील ठळक बातम्या. ट्रम्प प्रशासनाने रोखले हार्वर्डचे एकोणीस हजार कोटीचे अनुदान. विद्यापीठावर सरकारच्या नियंत्रणाची मागणी नाकारल्याने कारवाईचा बडगा. राजस्थानचे माजी मंत्री इतरांच्या ठिकाणांवर छापे, ईडीची कारवाई. अठ्ठेचाळीस हजार कोटीची पी एस एल पोझी फसवणूक. हेराल्ड प्रकरणात सोनिया राहुल आरोपी, ईडीकडून आरोपपत्र दाखल. सॅम पित्रोदा यांचेही नाव. पंचवीस एप्रिल रोजी सुनावणी. देशभरात ईडी कार्यालयांसमोर काँग्रेस आज निदर्शने करणार. मुर्शिदाबाद हिंसाचारात बांगलादेशी दंगेखोर, प्राथमिक चौकशीतील माहिती. तपास यंत्रणेचा गृह मंत्रालयाला अहवाल. डिजिटल अरेस्ट करणाऱ्या टोळ्यांवर बारा ठिकाणी छापे, सीबीआयची कारवाई. मुरादाबाद, मुंबईत छापे. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. यंदा महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के सरासरी बरसणार. देशभरात एकशे पाच टक्के सरासरी पाऊस. हवामान विभागाचा पहिला अंदाज जाहीर. तमिळनाडू, ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पावसाचा अंदाज. अल निनो, I O D, सेल्फॉस स्थिती मान्सूनसाठी अनुकूल. शेतकऱ्यांच्या भूसंपादन विलंब मोबदल्यावरील व्याजात मोठी कपात. प्रकल्पाच्या मूळ खर्चात होणारी वाढ पाहता राज्य सरकारचा निर्णय. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका. कृषी क्षेत्र उत्पादनात पाच टक्के वाढ. राष्ट्रीय उत्पादनात आजही अग्रेसर. पशुधनाचेही योगदान. शेतकऱ्यांचे उत्पन्न मात्र कमी. पशुधन क्षेत्राचा वाटा फक्त पाच पॉईंट पाच टक्के. आठ लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त पाचशे रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत कपात. एकही पात्र भगिनीस वगळले नाहीत. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्यास पाच लाख वारसांना भरपाई देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मानवी हक्क आयोगाच्या निर्देशाचे पालन होणार. मुंबई, पुणे, नागपुरात ए I centre उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. I B M राज्य सरकारमध्ये महत्त्वाचा करार. कुठे, कोणते केंद्र? मुंबई भौगोलिक विश्लेषण, पुणे न्यायवैद्यकीय विज्ञानाच्या पायाभूत सुविधा, नागपूर प्रगत ए आय संशोधन. निवडणुकांवर कोणतीही चर्चा झालेली नाही, उपमुख्यमंत्री शिंदे. शिंदे व राज ठाकरे यांची बंद दाराआड चर्चा.
धनंजय मुंडेंकडूनच मला वाल्मिक कराडांच्या एन्काउंटरची ऑफर, निलंबित पीएसआय कासले यांच्या नव्या व्हिडिओत दावा. मला पकडून दाखवा, कासलेचे महाराष्ट्र पोलिसांना आवाहन. गोवळकोंडा ब्ल्यू डायमंडची किंमत चारशे तीस कोटी. भारतीय राजघराण्यातील ऐतिहासिक रत्नांचा चौदा मे रोजी लिलाव. पुण्यातील उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचा बिहारमध्ये अपहरण करून खून. शंभर कोटींची ऑर्डर देण्याच्या बहाण्याने बोलावले होते बिहारला. खात्यातून नव्वद हजार रुपये काढून घेतले. पुणे पोलिसांचा पाटणा पोलिसांच्या मदतीने तपास. कुकडी प्रकल्पात अवघा सोळा टक्के पाणीसाठा. उन्हाळ्यात शेतीला पाणी पुरणार का? शेतकऱ्यांच्या पोटात भीतीचा गोळा. नारायणगाव पोलीस ठाण्याला I S O मानांकन दर्जा प्राप्त. गारपिटीग्रस्त गावांची खासदार अमोल कोल्हेंकडून पाहणी. नुकसानीचे तातडीने पंचनामे करून विशेष पॅकेज देण्याची मागणी. कुलस्वामी खंडेराय देवस्थानच्या बैठकीत वादावादी. सभासद फीचे शुल्क अद्यापही अधांतरीतच. पोलिसांना बैठकीत करावा लागला हस्तक्षेप. आपलेच म्हणणे कसे योग्य हे पटवण्याचा दोन्ही गटांकडून प्रयत्न. राजगुरुनगरमध्ये हजारोंचा कॅन्डल मार्च. मांजरेवाडी अल्पवयीन पीडितेला न्याय देण्याची मागणी, नराधमाला फाशी द्या. कचरा डेपोच्या विरोधात प्रांत कार्यालयावर मोर्चा. राजगुरुनगर नगरपरिषदेच्या विरोधात टाकळकरवाडी, जवळके खुर्द, भांबूरवाडी ग्रामस्थ आक्रमक. इंदापुरात पंचेचाळीस लाखाचा गुटखा नष्ट. इंदापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वेगवेगळ्या गुन्ह्यांतील जप्त केलेला तब्बल पंचेचाळीस लाख एक्केचाळीस हजार ऐंशी रुपयांचा गुटखा व तंबाखू मिश्रित पदार्थ न्यायालयाच्या परवानगीने अन्न आणि भेसळ प्रशासन विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत इंदापूर नगर परिषदेच्या कचरा डेपोत नष्ट करण्यात आला. कोथिंबीर जुडी चौतीस रुपयाला. मंचर बाजार समितीच्या आवारात कोथिंबीरची एक जुडी चौतीस रुपये भावाने सोमवारी विकली गेल्याची माहिती बाजार समितीचे सभापती निलेश थोरात यांनी दिली. इंदापूर तालुक्यातील शेवळगाव ग्रामपंचायतीने उभारला सांडपाणी प्रकल्प प्रक्रिया. पुणे जिल्ह्यातील पहिलाच अभिनव प्रकल्प. प्रक्रिया केलेले पाणी सिंचनासाठी उपयुक्त. ससाणे समर्थक अखेर भाजपमध्ये दाखल. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत मुंबईत झाला पक्षप्रवेश. अविश्वासावर आता मंगळवारी सुनावणी. नगराध्यक्ष उषा राऊत अविश्वास प्रकरण. नवीन कायद्यानुसार होणार सुनावणी.
बहुमत असेल तर नगरसेवक दाखवू शकतील नगराध्यक्षांना घरचा रस्ता, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अस्तित्वात असलेल्या एकशे पाच नगरपरिषदा, नगरपंचायतींना दिले अधिकार. अध्यादेश काढणार, जिल्हाधिकाऱ्यांना पाठवता येईल सहीचा प्रस्ताव. संभाजीनगरला टंचाईचा सर्वाधिक झळा. जिल्ह्यात एकशे पस्तीस टँकरने पाणीपुरवठा. नियमित जलस्रोत आटल्याने पाणी टंचाई. वैजापुरात कोट्यवधींची जलजीवन योजना कागदावरच. यंत्रणा व ठेकेदाराच्या बोगस कारभारामुळे पाणी घरापर्यंत पोहोचलेच नाही. तालुक्यात चौतीस टँकरने पाणीपुरवठा. शिक्षण विभागाची आज शिक्षणमंत्र्यांकडून झाडाझडती. महापालिकेत बैठक, गैरकारभाराची होणार उलट तपासणी. पंजाब किंग्जचा विक्रमी विजय, चहल गेम चेंजर. केकेआरला पंच्याण्णव धावांत रोखून एकशे अकरा धावांचे यशस्वी रक्षण. दुखापतीमुळे जायबंद असलेल्या ऋतुराज गायकवाडच्या जागी आयुष म्हात्रे चेन्नई संघात. धोनी मुंबईविरुद्धच्या सामन्याला मुकणार, गुडघेदुखी वाढली, हॉटेलमध्ये लंगडतानाचा व्हिडिओ व्हायरल. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंच चुकलेच, चौकशी अहवालात स्पष्ट. नितीश कांबेलिया यांच्यावर तीन वर्षांची बंदी. निकालाच्या पडताळणीत अडकली पुरस्काराची रक्कम. राष्ट्रीय स्पर्धेतील पदक विजेत्यांच्या यादीची राज्य सरकारला प्रतीक्षा. एमएओकडून निकालाची पडताळणी आठवडाभरात होणार पूर्ण. टीम इंडियाचा बांगलादेश दौरा जाहीर, पंधरा दिवसात सहा सामने खेळणार. भारत विरुद्ध बांगलादेश वनडे मालिका वेळापत्रक: सतरा ऑगस्ट मिरपूर, वीस ऑगस्ट मिरपूर, तेवीस ऑगस्ट चितगाव. टी ट्वेंटी मालिकेचे वेळापत्रक: सव्वीस ऑगस्ट चितगाव, एकोणतीस ऑगस्ट मिरपूर, एकतीस ऑगस्ट मिरपूर. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर. मुंबई, ठाण्याच्या तेरा जणांचा समावेश. शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव, सचिन खिल्लारी, आदिती स्वामी यांना थेट पुरस्कार. ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल, ओजस देवकाते यांचा समावेश. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपणास कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला आवडता चॅनल Shivner Times News.